नाशिकमधून नाशिकच्या नैताळे गायरान जमीन घोटाळा प्रकरणाची सरकारकडून आता दखल घेण्यात आलेली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून पुढारी न्यूजच्या बातमीची दखल घेण्यात आली आहे. पुढील बुधवारी मंत्रालयात या संदर्भातली बैठक बोलावण्यात येईल आणि गायरान जमीन घोटाळ्याचा सोक्ष मोक्ष लावणार असल्याची माहिती सुद्धा त्यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण ही बघू शकतोय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून या बातमीची दखल घेण्यात आली. आपण ही बातमी दाखवलेली होती. नाशिकच्या नैताळे गायरान जमीन घोटाळा प्रकरणाची आता सरकारनं दखल घेतल्याचं बघायला मिळत आहे. या संदर्भातली बुधवारी मंत्रालयामध्ये बैठक होईल. त्या बैठकीत नेमकं या संदर्भात काय निर्णय घेतला जातो हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, आपण बघू शकतोय पुढारी न्यूजच्या बातमीचा Impact म्हणावा लागेल. चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणाची दखल घेतली. अधिकच्या अपडेट्स.
आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसांपासून पुढारी न्यूजच्या माध्यमातून नाशिकच्या निफाड तालुक्यातील नैताळे येथील गायरान जमीन घोटाळा उघडकीस करण्यात आलेला होता. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर धक्कादायक बाबी त्या गायरान जमीन घोटाळा प्रकरणी समोर आलेल्या होत्या. खरेदीदारांनी विक्रेत्यांना पैसे न दिल्याची बाब समोर आलेली होती. यासोबतच भूसंपादन कार्यालयातनं थेट फाईल गाळ झाल्याचं देखील त्यामध्ये धक्कादायक बाब समोर आलेली होती. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री म्हणून चंद्रशेखर बावनकुळेंनी पुढारी न्यूजच्या या बातमीची दखल घेतलेली आहे. त्यांना या सगळ्या संबंधित त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. त्या संपूर्ण प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावतो. पुढील आठवड्यामध्ये बुधवारी त्या संपूर्ण प्रकरणाचा मी मंत्रालयामध्ये मीटिंग घेऊन त्याबाबतचा जो निर्णय आहे तो घेतो, अशा स्वरूपाची त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे एकूणच गेल्या काही दिवसांपासून तिथल्या ग्रामस्थांनी महसूल मंत्र्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये चौकशी करावी अशा स्वरूपाची जी मागणी केली होती त्या मागणीला कुठेतरी यश येताना त्या निमित्तानं दिसतंय. त्यामुळे आता चंद्रशेखर बावनकुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमके कशा पद्धतीने चौकशी करतात, काय या सगळ्या दरम्यान खातरजमा करतात आणि काय कारवाईचे आदेश देतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर, नक्कीच किरण, बुधवारी होणाऱ्या बैठकीमध्ये नेमकं काय घडतं हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.